नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. आज मी पुष्कळ दिवसातून माझ्या यूट्यूब चॅनलवर व्हिडिओ अपलोड करत आहे, कारण काही जीवनामध्ये खूप प्रॉब्लेम आले होते. त्यामुळे मी यूट्यूब चॅनलवर काही व्लॉग वगैरे अपलोड करत नव्हती. आज मी पुष्कळ दिवसातून हा व्लॉग अपलोड करत आहे, कारण माझ्या जीवनामध्ये अशा खूप काही दुःखद गोष्टी घडून गेल्या ह्या सगळ्या महिन्यामध्ये. मी 3-4 महिने झाले आहे मी काही व्लॉग वगैरे टाकला नाही, कारण माझ्या मिस्टरांचा देहांत झाला आणि त्यांना कॅन्सर झाला होता. त्यामुळे मी हे सगळं मग नंतर बंद करून दिलं. म्हणजे त्यांची तब्येत खूप जास्त हलवत चालली होती, तर मला बिलकुल काहीही म्हणजे इच्छा नव्हती होत हे सगळं व्हिडिओ वगैरे शूट करायची. त्यामुळे आणि मला वेळ पण नव्हता मिळत ह्या सगळ्यामध्ये त्यांच्याकडे लक्ष देणं वगैरे. त्यामुळे मी व्हिडिओ वगैरे काही शूट करत नव्हती आणि अपलोड करत नव्हती. पण मी आता कंटिन्यू आपले व्हिडिओ अपलोड करीन, डेली व्लॉग आणि शूट करीन. तर प्लीज सपोर्ट करा आणि माझं चॅनलला सबस्क्राईब करा. आणि यानंतरच्या माझ्या लाईफमध्ये जे काही घडलं आहे ते मी तुमच्यासोबत नक्की शेअर करेल. आणि नंतरचे व्लॉग नेहमी येत राहील. माझ्या लाईफमध्ये ज्या दुःखद गोष्टी घडल्या आहेत त्या मी दोन व्लॉगमध्ये अपलोड करेल. तर प्लीज तुम्ही माझे व्हिडिओ पूर्ण पहा आणि माझं चॅनल सबस्क्राईब करा आणि प्लीज सपोर्ट करा. Thank you for watching my video. Bye.